Example 12. If 2x divided by 1 plus 1 upon 1 plus x upon 1 minus x equal to 1, then find the value of x. तर इथे एक्सची आपल्याला व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे आणि 2x upon 1 plus 1 upon 1 plus x upon 1 minus x equal to 1 दिलेले, त्यावरून आपल्याला एक्सची किंमत फाइंड आउट करायची आहे. 2x divided by 1 plus 1 upon 1 plus x upon 1 minus x equal to 1. आता पहिल्यांदा आपल्याला काय सॉल्व करावं लागेल? हे सॉल्व करावं लागेल, त्याच्यानंतर हे सॉल्व करावं लागेल, मग हे सॉल्व करायचं, मग हे सॉल्व करून मग आपल्याला इथे एक्सची व्हॅल्यू काढता येईल. तर इथे पहिल्यांदा आपल्याला हे सॉल्व करायचं आहे, त्याच्यानंतर हे सॉल्व करायचं आहे आणि हे सॉल्व करायचं आहे, मग एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. 1 plus x upon 1 minus x म्हणजे काय? तर इथे ॲडिशन करायची आपल्याला, 1 plus x upon 1 minus. आता LCM घ्यायचा, तर LCM काय घ्यायचा आहे? वन मायनस एक्सच घ्यायचा आहे, into 1 minus x plus x equal to 1 upon 1 upon 1 minus x. 2x upon 1 plus 1 upon 1 upon 1 minus x. आता हे सॉल्व करू आपण. 1 upon 1 upon 1 minus x म्हणजेच 1 upon 1 into 1 upon x means 1 minus x, 1 minus x, 1 upon 1 into 1 minus x means 1 minus x. तर ह्याची व्हॅल्यू काय आलेली आता? 1 minus x equal to 2 equal to 1. 2x upon 1 plus, आता ह्याच्याऐवजी आपल्याला हे लिहायचं आहे. Instead of writing this, write only 1 minus x. 1 minus x equal to 1. 2x upon 1 plus 1 2, 2 minus x equal to 1. 2x upon 2 minus x equal to 1. आता इथे आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. Therefore 2x equal to 2 minus x, 2x plus x equal to 2, 3x equal to 2. He term आपण LHSला घेतली म्हणून साईन बदलली, मायनसचा प्लस केला, 2x plus x बरोबर 3x equal to 2. Therefore x equal to 2 divided by 3. X बरोबर आहे 2 भागिले 3. ॲन्सर एक्स बरोबर आहे 2 भागिले 3. आता इथे आपण एक्सची व्हॅल्यू जर 2 भागिले 3 ही जर ह्या इक्वेशनमध्ये ठेवली तर इक्वेशन हे सॅटिस्फाय व्हायला पाहिजे, म्हणजे ॲन्सर इथे 1 यायला पाहिजे. एक्सची व्हॅल्यू 2 भागिले 3, इथे सुद्धा एक्सची भागिले 2 भागिले 3, इथे सुद्धा 2 भागिले 3 असं ठेवून तुम्ही व्हेरीफाय करा आपलं उत्तर बरोबर आहे की नाही ते.